सध्या सोशल मीडियावर आणि युट्यूबवर अनेक असे व्हिडिओ सुका पाटील यांच्या नावाने आपण बघितलं जात आहे, काही मीम्स बघितलं जात आहे आणि त्यांचं कौतुक केलं जाते. बजरंग कोळी आणि सुखा पाटील ह्या दोघा मित्रांची जोडी आज महाराष्ट्रभर गेलेली आहे. काही शब्दामुळं, काही गोष्टीमुळं, काही त्यांच्या जुन्या आठवणीमुळं महाराष्ट्रभर ह्या जोडी फेमस झालेली आहे आणि सोशल मीडियावर अनेक असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतात, व्हायरल व्हिडिओ झालेले आहेत आणि लाखो लोक त्याला प्रतिसाद देत आहेत. त्यामधील कमेंट बघितलं तर काही मजेशीर कमेंट आहेत, काहींना विश्वास बसते त्या गोष्टीवर तर काही बसत नाही. आज अशाच जुन्या जाणकार ही शेवटची पिढी आहे, याच्यानंतर आपल्याला असे माणसं बघायला मिळणार नाहीत, कारण ह्या आठवणी असणार आहेत आणि ती आठवण आपल्या चॅनलवर टिपावी म्हणून DNA Prime आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. आणि सुखा पाटील यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आहे, त्यांच्या भागामध्ये ओळखत असं कोण नाही आहे. त्यांनी सुका पाटलाचं घर म्हणलं तर आम्हाला प्रत्येक जण दाखवत होते की इकडे घर आहे. व पाटील साहेब, तुमचं मनापासून आभार आहे. आजी साहेब, तुमचं पण आभार आहे, तुम्ही वेळ दिलात आणि आपुलकीनं बोललात, आम्हाला खूप भारी वाटलं. आम्ही कोल्हापुरातनं आलो, आज महाराष्ट्रभर तुमचं नाव झालंय.
बरोबर आहे.
तुम्ही काय मोबाईल वगैरे बघत नसणार, पण नातू किंवा मुलं सांगत असतील की आजोबा तुमचे व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे.
सांगते. धावते ते धावते.
हा, तर काय सांगाल, तुमची आणि बजरंग कोळीची मैत्री काय होती?
मेंढर मी पहिलं राखत होतो. पुन्हा त्यानं थोड्या टायमान मेंढर घेतली.
जरा खचून बोल.
जात आहे आवाज, काय विषय नाही. हा,
मेंढर घेतली, मग ते आम्ही दोघं एका जागी मिसळून हिंडवायला लागलो. 6 वर्ष मिसळून हिंडवली.
आता आहेत का मेंढर?
आहे ते त्याने 10-12 राखले ते.
आजोबा, ते काय काळ होता हो त्यावेळेसचा की लोक असे मेंढर 100-100 किलोमीटर काय काय कर्नाटकमध्ये जायचे, एवढ्या लांब जायचे आणि ते पायी जायचे. पूर्वीची माणसं कशी असायची?
दणकट माणसं हो.
आता तुमचं वय किती?
80-85.
85 आहे बाबा.
85. आता आजी, तुम्ही आता साक्षीदार आहे त्यांचे की सध्या म्हटलं जातंय की Sukha Patil 35 भाकरी खायचे, कारण पूर्वीचे लोक तसे होते, आहार तसा होता, काम तेवढे करायचे. पण आता असं आहे की एवढा आहार पण चांगला नाही, सगळं संकरित आला आणि एवढं लोक खात नाही, तसे शरीर पण नाहीत.
नाही हो.
30-40 झाले की यांना रोग चालू झाले.
चालेल.
तर हे 35 भाकरी खात होते आणि जे काय म्हणलेलं म्हणजे काय काय काम करत होते, कडवा पेटी पाणी वगैरे, हे खरं आहे काय?
खरं आहे सर. पहाटे 4ला उठायचं. मानगंगा आहे आमच्या गावाला. पाणी जायचं, आंघोळ करायची आणि खांद्यावर एक घागर घेऊन यायचं, आई पैसे ठेवायचे. संच्या ज्या काय 4-2 भाकरी जी राहते त्या कालवण ते राहील तेवढा त्या 4 भाकरीचा आणि ते कालवण जेवायचं तांबडं फुटायला.
आणि एक घरलिंगी बसणं एकलासपूरच्या रानात हिर आहे, तिथं पाणी काढायचं जायचं. 2 पोरस पाणी काढत होतं त्याने. तिथनं 2 पोरस पाणी काढायचं, तिथनं यायचं, भाकरी खायच्या, अनेक भाकरी बांधायच्या. 1 लिटर बरंच भगुल काकत सुद्धा असायचं दुधाचं. 10-15 शेळ्या असायच्या मेंढरात. एक भगुल काढून प्यायचं आणि एका भगुल्यात कुस्करून खायचं.
म्हणजे शेळीचं मेंढराचं दूध प्यायचं.
शेळीचं दूध, मेंढराचं नाही, शरडा.
होय का? आता म्हणजे दिवसात पण 35 खायचे का एका टाइमला?
एका टायमाला नाही, असे 3-4 टायमाला हा, जेवायचं.
जेवायचे. पण एवढं जेवण जात होतं का हो लोकांना त्यावेळेस?
जात होतं म्हणजे आता 200-250 मेंढी राखत होतं.
हा, दिवसभर
रासारी हा सुग्या दिवसात रात्र हजाराच्या पेंड्या बांधून येत होता. तिथनं येऊन धारा धुरा काढून आणि दुसरं काम व्यवसाय 10 वाजेपर्यंत बघून तिथनं भाकरी खाऊन आणि मेंढरा सोडून जायचं.
आताच्या लोकांना पटत नाही 35 भाकरी खात्यात.
नाही, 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 पटत नाही.
पण आता तुम्हाला सांगतो, पूर्वी आमचे आजोबा सांगायचे की पुरणपोळीचं असते का नाही, कुठं कार्यक्रम असले की बाबा 12 पोळ्या खाल्ल्या असे म्हणायचे, सांगायचे.
होय. नाही, खात
पण त्यावेळेसचे लोक आहार तसा होता, खात होते, कारण त्यांचं काम कष्ट होता. आता काम कोण करत नाही. कुठं दुकानाला जायचं तर गाडी घेऊन जाते, कसलं खाल्लेलं जिरणार आणि हे करणार आहे.
जाते. कसं जिरायचं?
आता ते भाकरी वगैरे तुम्ही स्वतः करायचं का?
आम्ही म्हणजे आमचा कुटुंब मोठा होता, 7-8 जण लेक होतं सासूला.
होय का?
हा, 8 जण भाऊ.
7 भाऊ म्हणजे त्यांना 7 भाऊ?
7 भाऊ आणि 3 बहिणी होत्या.
हा, त्यांच्या सुद्धा 8 जण.
म्हणजे भाऊ किती?
भाऊ 7 जण आणि ही 8वा.
8 जण. एकत्र परिवार असायचा?
हा, एकत्र परिवार होता.
आता वेगळं व्हायला लागलं.
आता राहिली. हा. आता वेगळं राहिलं.
तुमचं माहेर कुठलं आहे?
माझं माहेर मारापूर आहे.
ज्या वेळेस तुम्ही लग्न झालं तुमचं नवीन असणार, त्यावेळेस तुम्ही सासरी आलात. आता परिवार खूप मोठा आहे, ते काय एकत्र असणार, नंतर व्हायला झाले असतील. मग त्यावेळेस सगळ्यांचे भाकरी वगैरे करणं, स्वयंपाक करणं, भांडी धुणं हे सगळं तुम्हाला करावं लागत आहे नवीन सून असल्यामुळे.
पेटवायचो आम्ही 3 चुली.
मग कधी असं तुम्हाला वाटलं नाही का बाबा नवरा 35 भाकरी खातय, सासरे सासू हे सगळे एवढं कोणाच्या भाकरी तापायचं?
काय सुद्धा वाटत नव्हतं. उल्हासानं भाकरी करायचो आम्ही. 2 टोपली ज्वारीच्या भाकरी, 1 टोपलं होंडीचं आणि 1 टोपलं चपात्याचं.
पण आजी तुम्हाला सांगतो, आता सध्या अशी परिस्थिती आहे, सध्याच्या परिस्थितीला की लग्न झालं की व्हायला पाहिजे म्हणते मुलगी, आणि एकतर शेती पाहिजे, बंगला पाहिजे, नोकरी पाहिजे, पण घरी माणसं जास्त नको, सासू सासरे नको, कारण त्यांचं धुणं भांडी आणि भाकरी जास्त करावं लागतात, म्हणून वेगळं राहण्याचा प्रयत्न आजकालच्या मुली करतात.
म्हणते ते. कोण? करतात.
पण आज तुम्ही एवढा मोठा परिवार तरी एकत्र राहताय, संदेश काय असणार आहे आजकालच्या मुलींना, काय सांगणार आहे? कारण ही पिढी बरबाद व्हायलेली आहे.
परबात परबात
एवढं भाकरी खातो ह्याला कोणी घालायच्या?
परबातच व्हायला.
हा, असे म्हणतात.
करायच्या? हा.
तसे मालकीन तुमच्या म्हणल्या काय कधी तुम्हाला एवढं भाकरी खातोय कधी थापटायचे?
हा?
नाही कधी म्हणलेले?
हेट.
सगळं कुटुंब.
पण आजकालची पिढी नाही आहे.
ती माणसं त्यांच्या. एक दोघं दोघं तिघं आहेत.
हो पाटील, आजकालची पिढी नको म्हणते, सासू सासरे आजी आजोबा नको म्हणते, आपलं नवरा बायको बरं, आपले पोरं बरे.
दोघं बाजूला असले बस बस.
हम्म.
आता बजरंग कोळी आणि तुम्ही दोघेही मेंढर राखायला जायचे. आता बजरंग कोळीने जे जे काय बोललंय, काय तुमच्याबद्दल कौतुक केलेलं आहे, मोठा राखीस असं तसं, म्हणजे बरेच असं कौतुक केलंय. ते शब्द म्हणजे असं काय तुम्हाला वेगळं बोललेलं नाही त्यांनी, पण त्या पद्धतीनं सांगण्याचा त्यांचा हेतू होता की पूर्वीचे माणसं किती श्रेष्ठ होते आणि कसे कणखर होते, दणकट होते सांगायचे.
लय कौतुक. नाही नाही नाही, कौतुक लय करतो. हो,
ते सांगितलेलं खरं आहे काय?
खरं आहे.
ते सांगितलं ते समत खरं होते.
पण आजकालच्या लोकांना विश्वास बसत नाही या गोष्टीचा.
कोणाला विश्वास बसतो, कोणाला नाही बसत. काहीतरी बोलतो म्हणणार.
त्यांना चोराने दोघा कुऱ्हाड हाणलेला वन मेंढर राखताना.
चोराने, हा हा, ह्या साईडला बघितलं.
इथं गादी गावातच सांगते
बर, काय काय विषय, कशाबद्दल?
हा, कशाबद्दल हाणलं?
अलीकडे.
तिने मेंढर राखत होती, काय तर चोरून न्यायचं असेल तरी पण तिने तेवढं रक्त घेऊन पळत होतं मेंढरा माग चरवीभर दूध.
हो पाटील, आता हे जे किती जण आलेले मारायला आलते काय, असं काय चोरी करायला आलत्यात?
चोर मेंढर चोरून हे झालेली हो.
बरं, आणि तुम्ही असं प्रतिकार केला नाही? असं लाकूड काठी कुऱ्हाड असणार की आपल्याकडे त्यावेळेस?
होती.
रक्त हा लागलं तरी पण त्यांनी पळत होत. नंतर काय झालं मग ते चोरा माग पळत रक्त त्यांचं लय गेलं, तर तेव्हापासून त्यांना फिट येते. नाहीतर त्यांना कसला आजार नाही काय नाही, तेव्हापासून त्यांना फिट येते. नाहीतर बीपी नाही, शुगर नाही, काय सुद्धा नाही.
काहीच नाही.
हा.
आता दवाखान्यात वगैरे असलं काय प्रकार नाही कधी?
फिट काय
गार पाण्याची आंघोळ आहे त्यांची.
रोज आणि गार पाणी.
पाणी सध्या.
थंडीच्या दिवसात सुद्धा गार पाणी.
आता यांचं पट वगैरे बघितले, मी काय म्हणलं यांना पैलवान आहेत काय, कारण की तब्येत जी आहे ना, पट मांड्या वगैरे चांगले दणकट आहेत अजून सुद्धा. आता व्यायाम करताय का पाटील? हालचाल चालणं वगैरे?
हालचाल चालू ही व्यायाम आहेच की हो सकाळचा.
तिथनंच आता जायचं एवढं ते.
आता शेती वगैरे किती आहे तुमच्याकडे काय?
हाय, ते पोरका करतोय शेती वगैरे.
एकत्र परिवार आहे?
नाही नाही, एकच मुलगा आहे, तिकडं आहे त्यांचे ते गावी.
नातू वगैरे?
नातू एक आहे, नातू एक आहे.
आता सुका पाटलांचं मूळ नाव काय, म्हणजे सखाराम आहे का सुकाच म्हणतात?
सुखदेव पाटील आहे.
सुखदेव पाटील. हा, हे महत्वाचं आहे, आम्हाला नावच माहित नाही. सगळे सुखा पाटील सुखा पाटील म्हणतात, त्यामुळं सुखा पाटील गावात बी तेच म्हणतात.
मग सुखा पाटीलच म्हणते ते. हो, सुखा पाटील समजी तेच म्हणते, शिरष्टी म्हणते सुखा पाटील.
पाटील, काय असे जुन्या आठवणी आहेत का हो आयुष्यात तुमच्या अशा जडणघडण घडलेल्या? थोडं सांगा आपल्या प्रेक्षकांना.
सांगा की, त्यांच्या ध्यानात आहे.
ध्यानात येत नाही काही आठवणी, जेणेकरून म्हणजे असं महत्वाच्या आयुष्यात जे घडत्यात काही घटना.
ते मेंढरा खायन, भाकरी खायन, कुठलं काय आठवतंय आणि काय नाही ते आठवत.
हा हा, साधे भोळे माणसं होते, साधे भोळे.
साधे भोळे पहिले, साधे भोळे माणसं पहिले, आणि काय आठवतंय साधे भोळे.
आता काय, हा. तुम्ही भारी बोलताय खरं, हुशार आहे तुम्ही.
<laughs>
हा
हुशार आहे. तीन मुलीची लग्न केली, एका मुलाचं लगीन केलं वायली राहिल्यावर, निक्या शेरडावर आणि मेंढरावर केलं लग्न.
हा हा.
आता पाटलांचं नाव महाराष्ट्रभर झालंय. आता आम्ही कोल्हापुरात आलोय भेटायला, म्हणजे उत्सुकता असते एक भेटण्यासाठी. तसे लोक येतात का भेटायला?
येते ती सारखी येते सारखी. मुंबईचा माणूस आलता, पुण्याचा माणूस महाराज आलता, नरे काय बीड जिल्ह्यातली आलती. बीड जिल्ह्यातल्या, हो, बीड जिल्ह्यातल्यानी संपूर्ण कापड आयर देऊन गेली, हार आणला होता.
होय का? एवढं लांबनं? आहेर केलं.
कालच्या दिघंची.
आटपाडी डिगीची आलती आणि म्हसवडची आलती, लांब लांबली आलती.
त्यांनी दिला तर कुठं खाणार?
नाही नाही नाही.
लांबली आलती लोक.
असं कंटाळ येत नाही कधी प्रत्येकाला वेळ देऊन बोलणार कपडे?
नाही, कंटाळ नाही. काय तुम्ही कुठनं आलाय, तुमचा कसा कंटाळ करायचा?
त्याला म्हणतात अतिथी देवो भव आणि पाहुणचार आहे. आपल्या घरी येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपला देवाप्रमाणे असतोय. कोण कोणत्या रूपात येईल काय सांगता येत नाही. हे जो जुन्या लोक आम्हाला वाटले कुठे वेळ देताय का नाही, कुठे मुलाखत आम्हाला इंटरव्ह्यू देताय का नाही असं वाटलंय आम्हाला, पण नाही तुम्ही म्हणजे माणसं
आमच्यासाठी तुम्ही आला इथून तिथून आला का नाही? आणि मग तसं कसं
मस्त काय कोण कोणासाठी वेळ द्यायला सांगा.
नाही नाही, तसं नाही. माणुसकी केली आहे कशाला, यातच केली आहे माणुसकी.
तुम्ही कधी कोल्हापुरात आला तर नक्की आमच्या इथे या.
आम्ही
तुम्हाला ज्योतिबा, पन्हाळा वगैरे महालक्ष्मी मंदिर फिरून दाखवतो. आपली गाडी आहे, काय विषय नाही. कधी पण या, माझा नंबर देतो तुम्हाला जाताना. कधी कोल्हापुरात येत असेल तिकडे आदमापूरला वगैरे
येतो की, आदमापूरला येतोय, येतो.
पाटील, तुम्ही आदमापूरला गेला असेल आणि मला असं समजलं की तुम्ही बाळूमामांना बघितलेलं आहात. ती मोबाईलवर घ्या आपला व्हिडिओ.
ते मेंढर घेऊन आमच्या मंगळवेढा तालुक्यात घेऊन चालतो तिकडं.
हा हा, मंगळवेढा तालुक्यात.
यांनी बकऱ्याला गव्हात एवढा आणून टाक.
बाळूमामा बघितलं असं काय बोलणं वगैरे झालं का असं काय?
नाही.
नाही, लांब बघितलंय. कसं होतं म्हणजे त्यांचं म्हणजे दर्शन घेतलं त्यावेळेस?
अहो इकडं.
तुम्हाला काय सांगितलं का त्यांनी?
अहो बाळूमामाला ते गेलं नाही तर पंढरपूर आहे तर ते कधी पंढरपूरला नाही तर, पण त्यासनीला जागा कुठला भेटला? काय ते महाराज हो?
नरेंद्र महाराज. हा, आता आपले नानीच आहे काय?
हा, नानी नरेंद्र महाराजापाशी त्यांचा फोटो आहे आता रोखला. हा,
त्यांच्या तिथं.
हा, त्यांच्या तिथं.
म्हणजे लावलेलं आहे का हॉलमध्ये?
नाही, यांचा असं काढून नेलेला उजव्या बाजूला आहे.
होय का?
हा.
नक्कीच कधी मी गेलो तर बघेन पण.
हा, हा.
आणि बाळू मामांचं दर्शन झालं असं म्हटलं जाते, ते तुम्हाला काय सांगितलं काय त्याबद्दल?
नाही नाही नाही, बाळूमामाला गेलं ना गुलाबाड बोलावं बाबा. म्हणजे बाळूमामाला मी कुठे तर जाते, असं गावगाव मेंढर येते ते ना बाळूमामाचे, तिथं मी जाते. ठाणकं इथं वाखरीला आहे, झालं तर खर्डीच्या खालता आहे, तिथं जात होते मी. तिथं जात होते, आरतीला जात होतो. आमच्या गावात विचार मुक्काम होता घरली गेला, तिथं मी आरतीला जात होते. ह्यानी बी येत होता आरतीला. हो.
आता बरेच वर्ष झालं तुम्ही ह्यातनं, पूर्वी परिस्थिती पण एवढी नसणार आहे, पण लोक त्यातनं कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचे?
होय.
लोक कुटुंब पद्धती कशी असायची?
अहो लई उद्या जर आज असलं तर ते खर्च करायचा, उद्या तर तिकडलं येणं नसलं तर खर्च करायचा नाही. हा ह्यातच आपलं समाधान करायचं, जगायचं, अशात आलो मग.
उत्पन्नाचं साधन मेंढर, शेळी वगैरे होते आणि काय होतं?
शेळ ना म्हशी होत्या दोन, गाय एक होते. शेती म्हणजे पहिलं काय हो, ज्वारी पिकायची आणि हरभरा पिकायचा, काय पिकायचं.
कधी असं तुमचं लग्न झाल्यानंतर पण हे मेंढर राखत होते काय?
हो हो हो, आता मोडले त्या 10-15 वर्षात मोडले ते.
तुम्ही ज्यावेळेस लग्न स्थळ बघायला आले असतील त्यावेळेस तुमची अपेक्षा काय होते काय? म्हणजे आपलं शेती भरपूर असावी, नोकरी तर काय त्यावेळेस काय नसायची.
काय काय नव्हतं.
हा.
शेती मग सासऱ्याला 150 एकर जमीन आहे.
हो, एवढी होती आहे का आता?
हो, आता आहे, आता 8 जणाला 10-10, 15-15 एकर जमीन आली.
अरे वा, भरपूर आहे आणि जमीन चांगली आहे कली.
हो, जमीन चांगली आहे, काळी रान आहे जमीन. होय, ते काळ्या रान आहे. एक ह्यांच्यावरच भाव आहे, ह्यांचा बी त्यांचा बी आला असेल येड्यो ते.
देवीदास क्षीरसागर त्या
हा हा
नाही बघितलं ना. हा, यांचा भाऊ एक आलेला बघितलं मी, फेटा बांधून.
मुंबईला काय
हा, यांच्यासारखं दिसतात.
बरोबर, यांच्यासारखे दिसतात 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 दिसतात.
हा, पण त्यांचं काय जरा हुशार आहे ते.
हे पाटील बोलत नाही जास्त.
पाटील बोलत नाही तर ते बोलतात, बाण लांगूर आणलेला कुठनं खांद्यावर काय काय बाता चांगली हाणत होत ते.
अहो आता 85 वयात सुद्धा ते चालत्यात, काठी घेऊन चालत्यात.
हा, मग चालत्यात.
आता आमचं काय हो, आता पुढची पिढी आम्ही 50-60 पर्यंत सुद्धा गॅरंटी नाही आजच्या काळात, सगळं संकरित खाल्लेलं आहे आम्ही.
मग नाही नाही नाही, सगळं संकट चाललेलं आहे. काय होय होय,
महाराष्ट्रामध्ये तमाम शौकीन आहेत. पण आजी मला सांगा, त्यांचं तरुणपणी नाव झालं नसेल किंवा गावात एवढं नसेल किंवा असेल, पण म्हातारपणी एवढं प्रसिद्ध झाल्यात.
कधी कधी नाही, म्हातारपणीच प्रसिद्ध झालं.
आता सुखा पाटील जाऊ द्या रस्त्याला कुठं पंढरपुरात किंवा कुठं सगळे गोळा होतील, हेच काय सुखा पाटील, हेच काय सुखा पाटील.
हा, होय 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 होय
लेकरांच्या हातात तीच आहे तोंडात बारकी.
अहो लय फेमस, तुम्हाला काय सांगायचं.
एक कोणी झाली फक्त पोट.
आता आम्ही कुस्ती क्षेत्रात काम करतोय, आमच्या तालमीत आहे का नाही एक 6 भाकरी खालणार एक पलवान आहे.
होय होय. हा,
ह्यो मध्ये सुका पाटलाचा नातू आहे म्हणतात, नाव पडलं त्याला, सुका पाटीलच नाव पडलं त्या पलवानाला.
हा, हा, होय.
आता सध्याला ती सकाळ दोन खाते, संध्याकाळी एक.
हा, मग
आता सध्याला बसून आहे तीन भाकरी आणि
हा, आता जे
आता एका टाइमला दोन, आता वय झालंय, आता हालचाल नाही, दोन.
तरी पण एवढं जेवण जाते,
हा, म्हणजे आपल्यासारखं नॉर्मली माणसासारखं ते अजून सुद्धा खात्यात.
अजून पण जेवण जाते.
अहो तुम्ही खाताय ते आम्हाला जादा लागतंय.
होय होय होय.
तुम्ही जेवण करताय ना, तुमच्यापेक्षा आम्हाला जादा लागतंय.
हा हा, नाही ते शरीर काम आहे ना, कष्ट आहे तुमचं.
हा, का का आम्हाला काय.
आता तुमचं नाही ना म्हणजे एक 80-75 वय असेल, मग सोपं आहे का?
हो होय, तेवढं 75 आहे. होय मग
75 वर्षी तुम्ही कपडे धुवत होताय, काम करत होताय या वयात.
होय. हा, हा, हा.
मग आता आमच्या सारख्या पिढींचं काय खरं आहे ते?
सकाळनं स्वयंपाक पाणी करून लेकीला देवदेवाला पाठवलं, पाहुण्याला जेवाय घातलं, ह्यासण्याला जेवाय घातलं, मी जेवली ना, आता धुणं धुवावं म्हणलं. हा.
आजी एक या व्हिडिओच्या माध्यमातून समाजाला संदेश दिला पाहिजे की आजकालच्या मुली लग्न करताना एक अपेक्षा असते की त्याची सरकारी नोकरी असावी किंवा बंगला असावा, शेती असावी, पण शेतात कामाला जायला नको.
हं. होय. जायचं नाही. होय.
दुसरं म्हणजे सासू सासरे जवळ नको आपल्या, हम दो हमारे दो असा प्रकार आहे नवरा बायको.
हा हा हा.
ह्याच्यासाठी एक जुने माणसं, कारण ही पिढी आहे का नाही, याच्यानंतर सांगायला पण कोण नसणार आहे आणि ऐकायची पण त्यांची मनस्थिती नाही.
नाही नाही, सांगत नाही ते.
पण तुमचा एक संदेश नवीन मुलींना काय असणार आहे?
नाही,
अहो कुठं तर हाय असं, कुठं तर पण चांगलं आहे.
काय असणार आहे? हा, कवचितच आहे हो.
ह्यांचं नात सुन आहे ते लय भारी,
कमीच कमी.
कमीत कमी कवचितच आहे.
अहो जे खानदानी आहेत ना, खानदानी आहेत तेवढं चांगले आहेत.
हा, खानदानी, हा खानदानीत आहे, खानदानीत आहे.
हा.
हा, खानदानीत आहे, तेच चांगली आहे मुलगी.
हम्म.
आता माझी मुलगी गेली इथं कॉलेजवर, नाताच आहे माझे,
हा.
लय भारी
माझ्या नातू लई भारी पोरगी.
होय काय?
माणसात.
10 महिने झालं आम्हाला येऊन, एके दिवशी मालकाची मला कापड धुऊ देत नाही.
होय काय?
हा हा, आपलं
हम्म.
ती आजारी पडली म्हणून गेली आज.
आपण धुते, सासू सासऱ्याची आमची सारेची धुणं धुवायला नाही आजी, ती आता गावाला गेली म्हणून मी धुणं धुते, नाहीतर अजिबात धुणं धुऊ देत नाही, काय नाही.
हम्म. नक्कीच. हम्म.
स्वयंपाक हे काय करा आजी तुम्ही बसून बसून, पण अजिबात धुणं धुत देत नाही, काय नाही.
हम्म.
लई चांगली माझी नात आहे.
पाटील, तुमचं शिक्षण घेणं काय झालंय काय?
काय नाही, दोघात
काय नाही? गावचं कधी राजकारण इकडे तिकडे पुढारी पण?
काय नाही.
काय नाही तसलं.
आपलं मेंढर भलं, आपण भलं, आपलं परिवार कुटुंब, बस एवढं बस.
जेवण करणे आणि मेंढर राखणे.
आणि तुम्हाला मुलं किती, मुली किती काय आता?
तीन मुली, तीन मुली आणि एक मुलगा.
3 मुली.
तीन मुली आणि एक मुलगा.
तीन मुली आणि एक मुलगा.
हम्म हम्म हम्म
हम्म. इथं थोरली भाच्याला दिले आणि एक तावशीत दिले, एक चिक महुदात दिले.
हम्म. हम्म.
हम्म.
नक्कीच मंडळी, आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुखा पाटील यांचे जे आयुष्य आहे ते सांगितलेलं आहे. तर एकंदरीत आपल्या प्रेक्षकांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक सुखा पाटील यांची एक मुलाखत घ्यावी अशी माझी इच्छा होती. मी या भागात आलो, म्हणलं आपल्या DNA Prime वेगळं काहीतरी व्हिडिओ असावं, ह्या उद्देशानं व्हिडिओ बनवलं. पण आयुष्यमान आता यांचं जे आहे, यांचं आयुष्यात काय काय घडलं मला थोडं गोष्टी सांगाव्या, म्हणजे जेणेकरून प्रेक्षकांना बघायला मिळेल. काही घटना अशा घडल्या काय?
आयुष्यात आता काय काय आता म्हणून आम्ही इथं, आम्हाला तिथं कामधंदा होईना, पाणी अन्न होईना, काय होईना, आपलं आम्ही लेकीपाशी आलो आपलं.
म्हणजे आता हे लेकीचं घर आहे का लोकाचं घर आहे?
लेकीच घर आहे.
लेकीचं घर आहे. मी म्हणतो लोकाचंच घर आहे काय?
नाही नाही, लेकीच घर आहे.
आता हे लेक, आता ही बसलेली लेक तुमची बाची, आणि ते जावई.
हा. नाही, ती भाची आहे माझी. हा, ते जावा आणि लेक गावात गेले देवाला नेतात.
मग लोकाचं घर कुठं आहे, मुलाचं घर?
हा, लेकाच घर मंगळवेढा तालुक्यात आहे.
असा आहे वय विषय.
हा हा हा.
मंगळवेढ्यात तिकडं, म्हणजे बजरंग कोळी यांच्या गावाकड जवळपास कुठं असा आहे होय.
कोळी, हा हा, जवळ असं होतं.
मी तेच विचार करतोय.
एक महिला ज्या आता आहे दोघात घर.
हा, महिलाच्या मी विचार काय करत होतो, पाटील इथले बजरंग कोळी तिकडले, तर मग यांची मैत्री कशी आणि गेल्यात कसे काय समोर?
हा. नाही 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 नाही, ते बजरंग, आम्ही लेकीकडे आलो.
बरोबर, लेकीकडे आलाय म्हणा तुम्ही. इकडे सेटल झाला तुम्ही.
इकडेच आम्ही सेटल झालो, इकडे आलो.
बरं आहे, बरं आहे.
काय करणार, आपल्याला कुठे सुख समान मिळते तिथं.
ना हो, जिथं आपलं सुख आहे, जिथं काम आहे, जिथं शांती आहे, तेच आपलं गाव म्हणायचं.
हं, हं, हं. आपलं गाव म्हणायचं,
काय?
तेच आपलं गाव म्हणायचं. सुख शांती आपलं आहे, समाधान आहे ना.
हा,
तो काय कमी पडू देत नाही. इंजिनियर आहे ना तो, सिव्हिल, हो, लेकीचा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे, रोज जातो ऑफिसला, काय नाही काय नाही.
लेकीचा मुलगा. हम्म. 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 हम्म.
नक्कीच मंडळी, आणि अशा पिढींची आहे का नाही, ही लाखमोल लोक असतात. ह्यांचे जे प्रत्येक शब्द असते ते धारदार शब्द असतात आणि प्रत्येक शब्दाला महत्व असते. आणि ही लोक जे आहेत, मनात त्यांच्या काही नसते, कपटपणा नसते, काय नसते, आपुलकी असते. माणसं आल्यानंतर ते अतिथी देवो भव या पद्धतीनं पाहुणचार करत असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सुखा पाटील यांची आपण मुलाखत घेतलेली आहे. आजींची पण मुलाखत घेतली आहे, त्यांच्या मालकीन आहेत. एकंदरीत आपल्या प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. जमलंच तर आपण बजरंग कोळीकडे पण जाऊ कधी भविष्यात काही दिवसामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.